गरीब असूनही जर तुम्ही देवावर विश्वास ठेवलात तर काय चमत्कार घडतो हे या भोगीच्या कथेने सिद्ध केलं आहे. शेवटपर्यंत ऐका. विदर्भाच्या एका लहानशा खेड्यात डोंगरांच्या कुशीत वसलेलं धनगाव नावाचं गाव होतं. गाव तसं लहानच, पण माणसं मोठ्या मनाची. त्या गावाच्या कडेला एक मातीचं कौलारू छप्पर असलेलं छोटंसं घर होतं. त्या घरात राहत होता रामू पाटील, एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी, आणि त्याची बायको सीता, साधी, कष्टाळू आणि मनाने सोन्यासारखी. रामूकडे फारशी जमीन नव्हती. दोन एकर कोरडवाहू शेत, पावसावर सगळी भिस्त. कधी पाऊस वेळेवर पडायचा, कधी दगा द्यायचा. पण रामू कधीही देवावर किंवा नशिबावर राग धरत नसे. आपण कष्ट करायचं, बाकी देव पाहतो, हेच त्याचं ब्रीद. सीता सकाळी पहाटे उठायची, अंगणात रांगोळी काढायची, तुळशीला पाणी घालायची आणि चूल पेटवायची. ज्वारीची भाकरी, थोडी भाजी, एवढंच त्यांचं रोजचं जेवण. पण त्या जेवणात समाधान होतं. गावात सगळ्यांना माहीत होतं की रामू सीताचं घर गरीब आहे, पण तितकंच हेही माहीत होतं की या घरातून कोणीही उपाशी जात नाही. भोगीचा दिवस जवळ येतो. मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस भोगी. गावात सगळीकडे लगबग सुरू झाली होती. कुणी घर रंगवत होतं, कुणी जुनी भांडी गोरा करत होतं. भोगी म्हणजे जुनं टाकून नवं स्वीकारण्याचा सण. रामू शेतातून घरी आला तेव्हा सीता अंगण झाडत होती. सीते, भोगी जवळ आली ग, रामू म्हणाला. सीता हसली. हो ना, यावर्षीही भोगी आली, देवाची कृपा. रामू थोडा विचारात पडला. सीते, यंदा पीक जेमतेम आलंय, पण माझ्या मनात एक गोष्ट आहे. काय? सीतेनं विचारलं. भोगीच्या दिवशी अन्नदान करावं असं वाटते. सीता क्षणभर गप्प राहिली. घरात धान्य मर्यादित होतं, पण तिच्या डोळ्यात शंका नव्हती. रामू, आपल्याकडे जे आहे ते देवाचं आहे. आपण दिलं तर देव दुप्पट देईल, ती शांतपणे म्हणाली. रामूच्या डोळ्यात पाणी आलं. भोगीच्या आदल्या दिवशी सीतेनं घरातलं सगळं धान्य मोजलं. एक पोती ज्वारी, थोडी तूरडाळ, कांदे, भाजी. पुरेसा आहे, ती स्वतःशीच म्हणाली. रामू गावात जाऊन लोकांना सांगायला लागला, आज उद्या भोगीच्या दिवशी आमच्या घरी अन्नदान आहे, कोणीही या. लोक आश्चर्याने पाहू लागले. रामू, तू अन्नदान? अरे, तुझी परिस्थिती माहिती आहे आम्हाला. रामू फक्त हसला. देव मोठा आहे. भोगीच्या दिवशी पहाटेच सीता उठली. अंगणात मोठी रांगोळी काढली. चुलीवर मोठे हंडे ठेवले. भाजी चिरली, भाकऱ्या थापायला सुरुवात केली. धूर, लाकडांचा वास, भाकरीचा सुगंध, सगळं वातावरण पवित्र झालं होतं. रामू बाहेर भोगीची होळी पेटवत होता. जुन्या वस्तू, तुटलेली अवजारे, सगळं जळत होतं. त्या आगीत जणू गरिबीचे दुःखही जळून जात होते. सूर्य वर आला तसं लोक यायला लागले. गावातले गरीब, मजूर, वृद्ध, विधवा, लहान मुलं सगळे रामूच्या अंगणात जमले.
सीता स्वतः हाताने भाकरी वाढत होती. घ्या बाबा, अजून घ्या. रामू पाणी देत होता. कुणालाही कमी पडू देत नव्हता. एका वृद्ध आजीने सीतेचा हात धरला. माय, आज अनेक दिवसांनी पोटभर जेवले. सीतेच्या डोळ्यात अश्रू आले. आई, देवाची कृपा आहे. अन्नदान संपलं तरीही भांडी रिकामी होत नव्हती. सीतेला आश्चर्य वाटलं. रामू, भाकऱ्या संपतच नाहीयेत. रामू देवाकडे पाहून हात जोडतो. हे सगळं तुझंच आहे देवा. शेवटचा माणूस जेवून गेला तरी थोडं अन्न उरलेच. संध्याकाळी दोघं होळीपाशी बसले. थंडी होती, पण मन उबदार होतं. रामू, सीता म्हणाली, आज मन भरून आलं. सीते, आज खरी भोगी साजरी झाली. जुनं दुःख जाळून टाकलं आणि समाधान मिळवलं. त्या घटनेनंतर रामूच्या आयुष्यात बदल घडू लागले. पुढच्या वर्षी पाऊस चांगला झाला, पीक भरपूर आलं. लोक रामूला आदराने पाहू लागले. पण रामू सीताचं मन बदललं नाही. दर भोगीला ते अन्नदान करू लागले. गरिबी असूनही उदार मन, श्रद्धा आणि माणुसकी असेल तर जीवनात समाधान आणि देवाची कृपा नक्की मिळते. भोगी म्हणजे फक्त जुनी वस्तू जाळणं नाही, तर स्वार्थ जाळून परोपकार स्वीकारणं. जर ही कथा तुम्हाला आवडली, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.